गुरुदेव दत्त. दत्ता दिगंबराया हो दयाळा मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो दयाळा मला भेट द्या हो. दत्त भक्तांनो, आज आपण पाहणार आहोत अत्यंत महत्त्वाचा आणि सुस्पष्ट असा विषय. दत्त भक्तांनो, महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने दोन पंथामध्ये, दोन संप्रदायामध्ये दत्तप्रभूंना मानतात. पहिला संप्रदाय महानुभाव पंथ आणि दुसरा वारकरी संप्रदाय. दोन्ही दत्त मित्रांनो एकच आहेत, पण महानुभाव पंथ हा एकमुखी दत्ताला मानतो आणि वारकरी संप्रदाय हा तीनमुखी दत्ताला मानतो. तर ह्यामधला फरक काय आहे ते आज आपण जाणून घेऊ. तर मित्रांनो, आपण बघूया दत्त जन्माची कथा, तिथून आपण सुरुवात करूयात. तर महानुभाव पंथ याला मान्यता देतो की दत्तात्रय प्रभूंचा जन्म हा अत्रि ऋषी आणि अनुसया माता यांच्यापासून झालेला आहे. तसंच वारकरी संप्रदाय पण हीच मान्यता देतो की दत्तात्रय प्रभूंचा जन्म अनुसया माता आणि अत्रि ऋषीपासून झालेला आहे. तर मित्रांनो, मग दोन्हीमध्ये, दोन दत्तांमध्ये फरक कसा काय? दोन दत्त वेगवेगळे कसे काय? त्यांची मानण्याची पद्धत, त्यांची पूजाविधी, काय काय फरक काय आहे दोन्हीमध्ये नेमका, ते आपण आज यामध्ये जाणून घेऊ. तर मित्रांनो, दत्त जयंती निमित्त मी हा विशेष एक व्हिडिओ बनवत.